कवठेमहांकाळमध्ये राज्यस्तरीय भव्य देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचा थरार पाहायला मिळणार. कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळा येथील मैदानावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पंचावन्नावा वाढदिवसानिमित्त तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती निमित्ताने सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजमाता बैलगाडी शर्यत संघ नांगोळे आयोजित देवाभाऊ केसरी राज्यस्तरीय बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. या शर्यतीच्या मैदानाची आमदार गोपीचंद पडळकर, भाजपचे महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य मिलिंद कोरे, राजमाता बैलगाडी शर्यत संघ महाराष्ट्र राज्याचे निमंत्रक संदीपआबा गिड्डे पाटील उपस्थित राहणार असून या शर्यतीसाठी जनरल अ गटासाठी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न तर जनरल ब गटासाठी एक लाख पाच हजार पाचशे पंचावन्न, दुसा गटासाठी पंचवीस हजार पाचशे पंचावन्न तर आदत गटासाठी पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रथम क्रमांकाचे बक्षीस देण्यात येणार असून शर्यतीचा थरार पाहायला मिळणार आहे. या शर्यतीसाठी शर्यती शौकीन प्रेमी व बैलगाडी चालक मालक यांची मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संदीपआबा गिड्डे यांच्यामार्फत करण्यात आले.